नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेमध्ये आपण पाहत आहोत की काजल तिच्या मनातील ज्या काही फिलिंग्ज आहेत त्या कोणालाही न घाबरता तिने ठरवलेलं असतं की आत्ताच ही योग्य वेळ आहे, मी सोहमला सांगणार असं म्हणून तिने जागेवरून उठलेली असते आणि स्टेजकडे येत असते. अनामिका आणि सोहम या दोघांचाही डान्स झालेला असतो. ते दोघं खाली उतरत असतात. काजल समोर आलेली असते. आता काजल आणि सोहम दोघंही एकमेकांकडे बघत असतात. काजल सोहमला म्हणते की सोहम, मला तुझ्याशी जरा बोलायचं आहे, जरा बाजूला येतोस का? असं जेव्हा काजल विचारते तेव्हा सोहम पटकन म्हणतो नाही. रागातच तो म्हणालेला असतो. आता नाही म्हटल्यानंतर अनामिका मात्र सोहमला समजावून सांगत असते की सोहम, अरे असं काय करतोयस, ती तुझी फ्रेंड आहे ना, तुझ्या मैत्रिणीसोबत असं का वागतोयस? ती काय म्हणते ते एकदा ऐकून तरी घे ना, तसंच काहीतरी महत्त्वाचं तिला बोलायचं असेल. तू एक काम कर, तू तिच्यासोबत जा आणि तिच्यासोबत बोल, ती तुझी मैत्रीण आहे त्यामुळे तिलाही वेळ द्यायला हवा आहेस, एकदा बोलून घे तिच्याशी, असं अनामिकाने सोहमला परवानगी दिलेली असते. त्यामुळे सोहम आता नाही म्हणू शकत नाही. अनामिका म्हणते की ठीक आहे, तुम्ही दोघं बोला, मी खाली बसते. काजल आता डायरेक्टली सोहमचा हात पकडते आणि सोहमला डायरेक्टली किचनमध्ये घेऊन जाते. सोहम काजलपासून हात सोडवण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु काजलने असा काही हात धरलेला असतो सोहमचा, वेगळ्याच रूपामध्ये ती आज असते. काही केलं तरी सोहमला मी सोडणार नाही, त्याला मिळवणारच, हा आविर्भाव तिच्या मनामध्ये असतो. हे सर्व करत असताना संगीताने दुरून तिला पाहिलेलं असतं आणि या काजलच्या डोक्यात काहीतरी सुरू आहे, काय बोलते ही सोहमरावांना, त्यामुळे संगीताला टेन्शन आलेलं असतं. ती देखील तिथून काजलकडे येण्याचा प्रयत्न करत असते. काजल सोहमला म्हणते की मला तुझ्याशी जरा बोलायचं आहे. सोहम त्याचा हात सोडून घेण्याचा खूप प्रयत्न करत असतो, पण काजलने हात खूप घट्ट पकडलेला असतो. सोहम, मला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे असं ती म्हणत असते. संगीता त्यावेळी तिथे आलेली असते. संगीता म्हणते की काजल, अगं काय करतेस तू हे? तेव्हा काजल आता आईकडे एक क्षण बघत असते आणि तिला स्वतःच्या प्रेमासाठी स्टँड घ्यायचा असतो, परंतु काजलने सोहमचा हात घट्ट पकडलेला असतो. तेव्हा संगीता बघते आणि संगीताही खूप घाबरते. आज ही मुलगी काहीतरी वेगळं करणार अशी तिला भनक लागलेली असते. ती म्हणते की काजल, सोहमरावांचा हात सोड, परंतु काजल काही केल्या सोहमचा हात सोडत नसते. संगीता आता काजलचा हात सोहमच्या हातातून सोडवते. सोहमलाही काही कळत नसतं की हे सगळं नक्की काय सुरू आहे आणि काजल हे काय करत आहे. काजलला सोहमच्या मनामधील ज्या काही भाव आहेत ते ऑलरेडी माहिती असतात. आता टर्न असतो तो काजलचा, त्यामुळे तिने निर्धार करून सोहमला सांगण्याचा प्रयत्न केलेला असतो, परंतु संगीतामध्ये येते. ती सोहमच्या हातातून काजलचा हात सोडवते आणि काजलला तर सोहमशी बोलायचं असतं, पण झालं असं उलटं, सोहमच तिथून निघून गेलेला असतो. संगीता तोंडावरती हात ठेवते, तिला खूप शॉक बसलेला असतो. संगीतालाही फार भीती वाटत असते. काजलने तर सगळं काही सांगितलेलं असतं, किती मोठा प्रॉब्लेम होऊन बसला असता असं ती म्हणते. कारण काजलच्याही भावना तिला सर्व काही माहीत असतात. प्रेमासाठी आज ती वाटेल ते करायला चाललेली असते. तिला कुठेतरी स्टँड घ्यायचा असतो. तिच्या ज्या फिलिंग्ज आहेत त्या सोहमसाठी तिला कन्फेस करायच्या असतात. हे तिने ठरवलेलं असतं. ती सोहमला सांगणार आहे, परंतु नेमकं त्यावेळी तिथे आई आल्यामुळे तिला जास्त काही बोलता येत नाही. आता संगीतामध्ये पुढे या दोघांचा डान्स झाल्यानंतर नेक्स्ट असतो तो राहुल आणि नैना या दोघांचा डान्स परफॉर्मन्स होणार असतो.